हम्म. पण आता झणझणीत मिसळीवरती ताव मारणार आहोत. अ, matheranमध्ये जर आलात तुम्ही तर पिसरनाथ मंदिर आहे, त्याच्या प्रवेशद्वारासमोरच म्हणजे पांडे रोड, अ, शिवा छत्रपती शिवाजी महाराज रोड आणि अ, पांडे प्ले ग्राउंड म्हणून आहे, त्याच्याच बाजूला एक छोटीशी टपरी आहे. या ठिकाणी एक वहिनी आहेत, राजू कदम यांची ही टपरी आहे आणि या ठिकाणी एक झणझणीत मिसळ, फेमस मिसळ आहे. तुम्ही नक्कीच या ठिकाणी या आणि या मिसळीचा आस्वाद घ्या. मिसळ पाव आणि वडा पण खूप छान असतं. तर तुम्ही नक्की matheranमध्ये या आणि भेट द्या या ठिकाणी आणि मिसळीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
'Cause in my head this movie's so fine.